भाजप कार्यकर्त्यांनी आमदार राम सातपुते यांना शहर मध्य विधानसभेत निवडणूक लढवण्याची विनंती केली, मात्र आपण माळशिरसलाच प्राधान्य देणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
लोकसभा निवडणुकीनंतर आमदार राम सातपुते यांनी प्रथमच ऋणानुबंध संवाद मेळाव्यातून भाजपच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यानंतर त्यांनी पत्रकारांशी बोलताना शहर मध्य या मतदारसंघातून निवडणूक लढवावी या होत असलेल्या मागणीबद्दल प्रथमच प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की सोलापूरकरांनी तब्बल 5.5 लाख एवढी मतं मला दिली आहेत. त्यांचे ऋणानुबंध व्यक्त करण्यासाठी मी इथं आलो आहे. कार्यकर्त्यांच्या भावना असतात, त्या बोलून दाखवतात, पण मी माळशिरसचा आमदार आहे आणि सध्या तरी त्यांची सेवा करतो, त्यामुळं हा विषय नको असं म्हणत त्यांनी शहर मध्यच्या विषयाला बगल दिली.
जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला या ठिकाणी भेटायला आलो आहे. कार्यकर्त्याच्या भावना कार्यकर्ता बोलून दाखवत असतात. शेवटी मी कार्यकर्ता आहे, त्यामुळे मी कार्यकर्त्यांना भेटायला आलो आहे. निवडणुकीचा वगैरे विचार आज तरी मी माळशिरसच्या जनतेची सेवा करतोय, त्यामुळे मी त्याच्यामध्ये आनंदी आहे.